ठाणे शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणे तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून महाराष्ट्र विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीमध्ये वीज दरवाढीमुळे नागरिकांवरती आर्थिक ताण येत आहे. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीमध्ये वीज दरवाढ जास्त असल्यामुळे आर्थिक भार वाढला असल्याचं निवेदनामध्ये त्यांनी सांगितलंय. तर वीज दरवाढ जास्त असल्याने लोकांच्या जीवनशैलीवरती त्याचा विपरीत परिणाम होत आहे. वीज हा एक मूलभूत गरज असून त्याची किंमत वाजवी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावी. त्यामुळे ठाणे शहरातील जुन्या चाळी, गावठाण आणि झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या धर्तीवरती तीनशे युनिट वीज मोफत द्यावी अशी मागणी या ठिकाणी तीव्र आंदोलन करीत करण्यात आलेली आहे. तसेच मागणीचा विचार न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी दिला आहे. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय गाडेगावकर, जिल्हा संघटिका समिता मोहिते, जिल्हा संघटिका आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शहर संघटिका प्रमिला भांगे, उपशहर संघटिका मंजिरी ढमाले, उपशहर संघटिका विद्या कदम, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्यासह इतर विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी येथे उपस्थित होते.
अरे आवाज कुणाचा? अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे मोफत द्या, अरे आमची मागणी मान्य करा. अरे आवाज कुणाचा, ताकद कुणाची?
आपण बघाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी गोरगरीब जनतेला कुठेतरी ह्या सगळ्या महागाईमधनं कुठेतरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतोय आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये तीनशे युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या, या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही तीनशे युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत मिळेल.
खाजगी कंपन्यांचे देखील दर अशाच प्रमाणे गगनाला भिडलेले आहेत. टोरेंटो असेल, अदानीचे असेल, का वाटतं खाजगीकरण ह्या ठिकाणी सुरू झालं?
आपण बघाल हळूहळू त्या या सगळ्या राज्य शासनाने आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी वेळोवेळी हे दर वाढवत गेलेले आहेत. यांचा उद्दिष्ट काय हे आपल्याला समजण्यात येत नाही. याच्यावरचं कारण असं आहे की अनेक प्रायव्हेट कंपन्या ते लोक बाहेर तर घेऊन गेले, अनेक रोजगार तर घेऊन गेले तिथनं व्यावसायिकांना घेऊन, पण त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना देखील या राज्यामधनं बाहेर कसं नेता येईल किंवा त्यांना प्रायव्हेट कसं करता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला दिसतं. आणि हे अत्यंत दुर्दैव आहे. महाराष्ट्राची जनता जर का या आगीमध्ये दररोज होरपळत असेल तर कुठेतरी त्यांना इकडे आयुष्यामध्ये कुठेतरी सुख मिळावं या अनुषंगाने हे आंदोलन चालू आहे.